माझा बादशाह माझ्याशिवाय राहू शकत नाही असं म्हणत मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकाने Solapurहून आपल्या रेड्यालाही सोबत आणलं. सध्या मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर उपोषण सुरू असून त्यासाठी लाखो मराठा बांधव राज्यभरातून मुंबईत येत आहेत. त्यातलेच एक Solapurातल्या बार्शीचे सादिक तांबोळी. मुंबईतल्या मराठा मोर्चासाठी बार्शीहून एका टेम्पोतून सादिक यांच्यासोबत त्यांचे मित्र आलेच, शिवाय स्पेशल एका वेगळ्या टेम्पोतून सादिक यांनी त्यांचा रेडा सोबत आणला. सादिक यांच्या या रेड्याचं नाव आहे बादशाह. बरीच वर्ष सोबत राहिल्याने बादशाह रेड्याला सादिक यांच्या सोबतीची सवय झाली. बादशाह माझ्याशिवाय राहूच शकत नाही आणि मला मराठा मोर्चासाठी मुंबईत यायचंच होतं म्हणून मी बादशाहला माझ्या सोबत आणल्याचं सादिक यांनी सांगितलं. पण सादिक आणि त्यांच्या बादशाह रेड्याला पोलिसांनी चेंबूरमध्येच अडवलं. मुंबईतल्या गर्दीत रेडा उसळून तो हिंस्र होण्याची शक्यता असल्याचं पोलिसांनी सादिकला सांगितलं. मी सोबत असलो की बादशाह गोंधळ करणार नाही, शासनाला निदान रेड्याची भाषा तरी समजेल असं Sadik Tamboli यांनी सांगितलं. पण पोलिसांनी सादिक यांना बादशाह रेड्यासोबत आझाद मैदानावर जाण्याची परवानगी नाकारली. सध्या सादिक आपल्या बादशाह रेड्यासोबत सिडकोत थांबले असून परवानगी मिळाल्यावर बादशाहला घेऊन आझाद मैदानावर जाणारच असा निर्धार सादिक यांनी व्यक्त केलाय.